नमस्कार मित्रांनो, मी Drsurajkundle आज आरोग्य आयुर्वेद या माझ्या युट्यूब चॅनलमध्ये कॅन्सर विषयी बोलणार आहे. कॅन्सर म्हणजे नक्की काय आणि कॅन्सर आपल्याला का होतो आणि त्याच्यापासून आपण कसा बचाव करू शकतो, कारण बऱ्याच वेळेला कॅन्सर झाल्यानंतरच बऱ्याच लोकांना कळतं की कॅन्सर मला आहे. आज महत्वाची गोष्ट म्हणजे कॅन्सर सारखा आजार खूप वाढत चाललेला आहे. बघताय तुम्ही आसपास प्रत्येकाला आज कॅन्सर होतोय. मग नेमकं कॅन्सर होतो कसा, आहे कसा आणि त्याच्यापासून घरगुती आपण बचाव कसा करू शकतो ते आज आपण बघूया. सुरुवातीला कॅन्सर बाबत सांगायचं म्हटलं तर कॅन्सर हा कुठलाही संसर्गजन्य आजार नाहीये. तो आपल्या शरीरामध्ये कुणालाही होऊ शकतो, फक्त त्याची काळजी पहिल्यांदा घ्यावी लागते. कॅन्सर म्हणजे काय आहे की आपल्या शरीरातली एक अनियंत्रित वाढणारी पेशी, म्हणजे जी शरीरात चुकून चुकीच्या पद्धतीने वाढायला लागते आणि वाढ झाल्यामुळे आपल्या शरीरात ती त्रास देते आणि तिचा परिणाम आपल्या शरीरावर विपरीत झाल्यामुळे आपलं शरीर त्याच्या रोगप्रतिकार क्षमता लढू शकल्या न लढू शकल्यामुळं आपल्या शरीराला त्रास होतो आणि शरीर दगावते. तर कॅन्सरचे दोन प्रकार आहेत. एक आहे तो म्हणजे मॅलिग्नंट ट्यूमर, ज्यामध्ये पेशी अनियंत्रित वाढ होते आणि ती सगळ्या शरीरभर पसरते, आणि दुसरा आहे तो म्हणजे बिनाइन ट्यूमर, ज्यामध्ये पेशीची वाढ होते परंतु तो पसरत नाही, गाठ बनून गाठीच्या स्वरूपात असा तो बनून शरीरात राहतो. पण हा सेफ असतो, गाठ काढून टाकली की ती गाठ निघून गेली की त्रास कमी होतो. पण मॅलिग्नंट विषयी तसं नाही, तो पसरला की त्याला जे काही ट्रीटमेंट आहे किंवा उपचार आहे तो बऱ्याच प्रमाणात करावा लागतो. मग हा कॅन्सर होण्याची कारणं काय असतील तर सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे क्ष किरण, ज्याला आपण एक्सरेज वगैरे म्हणतो किंवा अतिनील किरणं असतील, तर या किरणांच्या संसर्गापासून आपण बचाव केला पाहिजे. कुठेही जास्त प्रमाणात त्याच्या जवळ एक्सपोजर न केलं पाहिजे. उन्हात सुद्धा जाताना तुम्ही बऱ्याच वेळेला अंग झाकून घेतलं पाहिजे. दुपारी साधारणतः बारा ते संध्याकाळी चार वाजेपर्यंत ह्या किरणांचा सूर्यापासून सुद्धा उत्सर्जन होत असतं. तर ज्यांना त्रास होतो अशाने शक्यतो ह्या स्किन उन्हामध्ये जास्त जाणं किंवा वावरणं टाळलं पाहिजे. त्याचबरोबर एक्सरे, रेडिएशन्स यांच्यापासून आपला बचाव केला पाहिजे. कॉस्मेटिक सर्जरी बरीच लोक करतात, ज्यामध्ये सुद्धा एक्सरेंचा, रेडिएशनचा, रेजचा मारा केला जातो, ते सुद्धा अतिशय चुकीचं आहे. दुसरं आहे ते म्हणजे पोल्युशन. आजकाल प्रमाणात भरपूर प्रमाणात वाढलेलं पोल्युशन आहे, ज्यामध्ये गाड्यांचा धूर असेल, धूळ असेल, कारखाने असतील, कार्बन असेल, सगळ्या पद्धतीप्रमाणे आपल्याला काय होतंय याचा परिणाम आपल्या शरीरावर, फुफ्फुसांवर, आपल्या लंग्सवर विविध प्रमाणात कॅन्सर होण्याची कारणं दिसून येतात. त्याचबरोबर तिसरं कारण आहे म्हणजे आपला आहार. बऱ्याच लोकांना माहित नाही, पण आहारामध्ये सुद्धा चुकीच्या पद्धतीने आपण काही गोष्टी खात राहिलो. त्यामध्ये पहिली गोष्ट आहे ते म्हणजे डबा बंद खाणं, प्रिझर्वेटिव्ह असलेलं, केमिकल असलेलं, बऱ्याच प्रमाणात शिळं अन्न खाणं, जुनं अन्न खाणं, अर्ध कच्चं शिजवलेलं अन्न खाणं, त्याचप्रमाणे तेलकट पदार्थ जास्त प्रमाणात खाणं, त्यामुळं स्त्रियांमध्ये पाळीच्या तक्रारी निर्माण होऊन त्यामुळे सुद्धा स्तनाचे कॅन्सर, पेशीचे पिशवीचे कॅन्सर असे बरेच प्रकार दिसून येतात.
त्यामुळे आहार घेताना सुद्धा आपल्याला बऱ्याच प्रमाणात काळजी घ्यायला लागते. आहार स्वच्छ असला पाहिजे, चांगला असला पाहिजे, व्यवस्थित धुतलेला असला पाहिजे. त्यानंतर येतो तो म्हणजे व्यसनांचा परिणाम. बऱ्याच वेळेला लक्षात किंवा नकळत आपल्याकडून बरेच व्यसनं केली जातात किंवा व्यसनाधीन माणसांच्या आसपास राहिल्यामुळे धूम्रपान असेल किंवा अन्य काही असेल याच्यामुळं आपल्याला सुद्धा विविध कॅन्सर निर्माण होतात. सिगारेट असेल, तंबाखू असेल आणि अल्कोहोल असेल, ज्याला आपण दारू पिणं म्हणतो, यामुळे सुद्धा कॅन्सर होण्याची परिस्थिती शरीरात निर्माण होते आणि कॅन्सरसारखे विविध जे काही रोग आहेत ते निर्माण होतात. मग तोंडाचा कॅन्सर असेल, घशाचा कॅन्सर असेल, अन्ननलिकेचा असेल, आतड्यांचा असेल, लंग्सचा असेल, लिव्हरचा कॅन्सर असेल, प्रोस्टेट ग्रंथीचा कॅन्सर असेल, असे बरेच प्रकार यामध्ये दिसून येतात. त्यामुळं ह्या गोष्टींपासून, ह्या कारणांपासून आपण बचाव करणं फार गरजेचं असतं. त्याचबरोबर विविध औषधांचा वापर करणं, कीटकनाशके, फवारणी असेल, अगदी अगदी तुम्ही आज जर मार्केटला बघायला गेला तर फळं लवकर पिकण्यासाठी त्यामध्ये औषधं सोडणं, त्यांना कशामध्ये केमिकलमध्ये बुडवून घेणं, अशा सगळ्या प्रकारांमुळे आपल्याला आज कॅन्सर होण्याची चान्सेस जास्त वाढलेले आहेत. त्याचबरोबर वेगवेगळी आपली जी औषधं असतात, ड्रग्ज असतात, ते नकळत जास्त दिवस जास्त प्रमाणात घेणं, हार्मोन थेरपी घेणं, स्त्रियांमध्ये विशेषतः हार्मोन्स चेंज केले जातात, वेगवेगळ्या हार्मोन्ससाठी थेरपी घेतली जाते, त्याचा परिणाम सुद्धा कॅन्सरमध्ये आपल्याला दिसून येतो. मग गर्भाशयाचा कॅन्सर झाला, ओव्हरीचा कॅन्सर झाला, स्तनांचा कॅन्सर झाला, अशा बऱ्याच गोष्टी त्यामध्ये दिसून येतात. तदनंतर जो पार्ट आहे तो म्हणजे आपला सगळ्यात महत्त्वाचा आहे तो म्हणजे प्लास्टिक. बरेच लोक चुकीच्या पद्धतीने प्लास्टिकचा वापर खाण्यामध्ये, पिण्यामध्ये, गरम अन्न प्लास्टिकमधनं वाहून नेणं, अशा बऱ्याच गोष्टी केल्या जातात. त्यामुळे हे प्लास्टिकचे मटेरियल आहे, विविध डबे असतील प्लास्टिकचे, हे सगळं तुम्ही ह्यामुळे सुद्धा आपल्याला कॅन्सर होण्याचे चान्सेस जास्त असतात. त्यामुळे कुठलाही गरम पदार्थ प्लास्टिकमध्ये वापरू नये. तर ही सगळे जर कारणं बघितली तर अशी बरीच कारणं आहेत की ज्यामुळे आपल्याला कॅन्सर होऊ शकतो. मग यापासून बचाव तरी कसा करायचा, तर त्या अगदी सोप्या पद्धतीने सांगायचं म्हटलंच तर बचाव करण्यासाठी सुरुवातीला एक नंबर आहे तो म्हणजे चांगला आहार घेणं, स्वच्छ आहार, तंतुमय पदार्थ, पौष्टिक आहार, ज्यामध्ये प्रोटीन्स जास्त असतील, ज्यामध्ये आपली रोगप्रतिकारक क्षमता चांगली राहील असा आहार घ्यायचा. त्याचबरोबर स्वच्छ शिजवलेलं, अर्धकच्चं असं अन्न कधीच खाऊ नका. चांगलं स्वच्छ विटॅमिन्स, मिनरल्स, प्रोटीन्स असे असलेले भरपूर अँटीऑक्सिडंट्स ज्याला कॅन्सरसाठी खूप महत्त्वाचे असतात तशी फळं खा, ज्यूस घ्या, चहा किंवा इतर कुठल्या पेयांचा वापर कमी करा, कोल्ड्रिंक्सचा वापर कमी करा, त्याच्याऐवजी फळांचा रस, फळांचा ज्यूस ह्या गोष्टींचा वापर करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं झाल्यास तर आजकाल जे वरदान आहेत अँटीऑक्सिडंट्स, त्यामध्ये ड्रायफ्रूट आहेत, बदाम आहेत, अंजीर आहेत, खजूर आहेत, ह्या काळ्या मनुका आहेत, ह्या सगळ्यांचा वापर तुम्ही आवश्यक तितका आणि योग्य तितका करा, ज्यामुळे आपली शरीराची रोगप्रतिकारक क्षमता स्वच्छ राहते, चांगली राहते आणि पचन चांगल्या पद्धतीने होते. दुसरं आहे ते म्हणजे क्ष किरण, ज्याला एक्सरे असतील, रेडिएशन असतील, अतिनील किरण असतील, तर अशा ट्रीटमेंटचा वापर कमी करा, त्यामध्ये जास्त प्रमाणात एक्सपोजर होऊ नका आणि कुठलीही प्रकारची स्किन ट्रीटमेंट घेताना काळजी घ्या. जास्तीत जास्त रेडिएशन, लेझर किरण आपल्यावरती पडणार नाही त्याची काळजी घ्या.
पोल्युशन असेल, केमिकल्स असतील, आसपास आपल्या घरी कारखाना वगैरे असतील तर शक्यतो मास्क वापरणं, उन्हामध्ये जात असताना स्किन काळवंडली किंवा स्किनवरती आपल्या अतिनील किरणांचा परिणाम होतो म्हणून आच्छादन करणं, चांगली टोपी वापरणं, अशा पद्धतीनं तुम्ही शरीराची काळजी घेऊ शकता. तदनंतर जो पार्ट आहे तो म्हणजे प्लास्टिक मटेरियल न वापरणं, नैसर्गिक जेवढ्या गोष्टी वापरता येईल ते वापरा. कापडी पिशव्या असतील, काही आणण्यासाठी डबे वापरा. बऱ्याच वेळेला खाणं पिणं आपण हॉस्टे रेस्टॉरंटमधनं किंवा हॉटेलमधनं मागवतो, त्याच्याऐवजी ते डब्यात आणा. स्वतःच्या आपल्या स्टीलमध्ये असेल किंवा जुन्या जे काही भांडी असतील त्यामध्येच वापर करा. पाण्याचा वापर शक्यतो बॉटल असेल, प्लास्टिक बॉटल वापरू नका. काही कुठलं गरम असेल, दूध असेल किंवा काही न्यायचं असेल तर प्लास्टिक बॉटलचा वापर कृपया टाळा. जेवढं जास्त तुम्ही ह्या प्लास्टिक किंवा इतर रासायनिक पदार्थ, जे काही केमिकल पदार्थ आहेत त्यांच्यापासून लांब राहाल तेवढं जास्त चांगलं राहील. फळं असतील, पालेभाज्या असतील त्या स्वच्छ धुवून घेणं, मिठाच्या पाण्यामध्ये धुवून घ्या. जास्तीत जास्त ते स्वच्छ केल्यानंतर खाण्याचा प्रयत्न करा. जे काही अन्न असं पिकवलेलं आहे, नासवलेलं आहे, ज्यामध्ये तुम्हाला माहिती आहे असं अन्न खाऊ नका. जास्त दिवस डबा बंद किंवा प्रिझर्वेटिव्ह किंवा जुनं अन्न गरम करून खाणं, डब्यामधलं पॅक अन्न खाणं हे शक्यतो टाळा. ताजं स्वच्छ शिजवलेलं अन्न खात चला. जेवढी जास्तीत जास्त औषधं तुम्हाला टाळता येईल तेवढी औषधं टाळा, केमिकल्स टाळा, कीटकनाशकं, फवारणी याच्यापासून लांब राहा. त्यामुळं तुम्हाला नक्की जे काही कॅन्सर आहे त्यापासून बचाव करता येईल. आणि सगळ्यात बेस्ट आहे ते म्हणजे एक्झरसाइज करणं, व्यायाम करणं, प्राणायाम करणं, ध्यान प्राणायाम करणं, ज्यामुळे शरीर शुद्ध राहील, स्वच्छ राहील. कारण रोज आपलं पोट पचन साफ पाहिजे. कारण जरी असे केमिकल्स किंवा काही गोष्टी आपल्या पोटात गेल्या तर पोट स्वच्छ होणं फार महत्त्वाचं आहे, लघवीला स्वच्छ होणं फार महत्त्वाचं आहे. जर ही सगळ्या गोष्टी आपल्या शरीराबाहेर पडून गेल्या तरी आपल्याला बऱ्यापैकी कॅन्सरपासून बचाव होतो. जर शरीराची स्वच्छता चांगली नसेल, पोट चांगलं साफ होत नसेल, पचन होत नसेल तर तुम्हाला नक्कीच या गोष्टी होणार आहेत. त्यामुळे ह्याची काळजी तुम्ही नक्की घ्या. शिवाय शेवटी मी एवढंच सांगेन की व्यसनं जी आहेत त्यामध्ये तंबाखू आहे, दारू पिणं असेल किंवा सिगारेट ओढणं असेल किंवा अन्य काही, या व्यसनांपासून प्रामुख्यानं दूर राहिलं पाहिजे. तर या पद्धतीनं तुम्ही घरगुती चांगलं राहून कॅन्सरपासून बचाव करू शकता. ज्यांना कॅन्सर झालाय ते सुद्धा जास्तीत जास्त चांगली लाईफस्टाईल ठेवून निरोगी राहू शकतात. तर जर माझा व्हिडिओ तुम्हाला सगळ्यांना आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि ज्या ज्या लोकांना कॅन्सरपासून बचाव करायचा आहे त्यांच्यापर्यंत पोहोचवा. आरोग्य आयुर्वेद यूट्यूब चॅनलला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद.